सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नाशिकच्या international makeup artist Sunita Daund यांच्या ब्युटी अकॅडमी या स्कूलच्या ग्रॅज्युएशन डे मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी या कार्यक्रमासाठी जवळपास 200 ते 250 मुलींसह त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नंदिनी फाउंडेशनच्या संचालिका आदिती गायकवाड तसेच पूनम डाके, मनीषा येवले, हेअर आर्टिस्ट मनोज महाले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी सर्वांनीच रेड वन पीस परिधान करत सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. या ब्युटी स्कूलमध्ये ज्या मुलींनी क्लास पूर्ण केलाय किंवा ज्यांनी क्लास पूर्ण करून स्वतःचे सलून ओपन केले आहे किंवा ज्या मुली या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, स्वतःच्या पायावर उदरनिर्वाह करत आहेत, त्यांचे कौतुक करत यावेळी त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलंय. तसेच या अकॅडमीच्या प्रशिक्षणार्थींनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
हॅलो एव्हरीवन, मी Sunita Daund, international makeup artist. Sunita's beauty academy या नावाने माझी एक स्कूल आहे आणि आज आमचा ग्रॅज्युएशन डे एक अतिशय सुंदर पद्धतीने संपन्न झाला. ग्रॅज्युएशन डेसाठी जवळजवळ 200 ते 250 मुली होत्या आणि सगळ्यांना थीम ठेवली होती रेड वन पीस. त्यांनी 6 महिने पूर्ण एज्युकेशन कंप्लीट केल्यानंतर मेकअप, हेअर, स्किन पूर्णतया त्यांचं एज्युकेशन कंप्लीट झाल्यानंतर त्यांनी आज सर्टिफाईड झाले आहे आणि त्यांनी त्या एक कार्यक्रमाचा आनंद घेतला आहे. पूर्ण फॅमिलीसुद्धा त्यांची इथे संपन्न होती आणि या कार्यक्रमामध्ये उच्च उच्च मान्यवरसुद्धा आले होते. राजनंदिनी फाउंडेशनच्या ओनर अदिती गायकवाड ह्यासुद्धा इथे आलेल्या होत्या. काही माझ्या मैत्रिणी, आमच्या अजून सहकारी म्हणजे माझे स्कूलमध्ये जे मला आमच्या स्कूलमध्ये जे आहे माझ्या सपोर्टसाठी सपोर्ट सिस्टीम, ती म्हणजे पूनम ढाके मॅम, मनीषा येवले मॅम आणि हेअरसाठी असलेले मनोज महाले सर, हे सर्वजण इथे उपस्थित होते आणि या सर्वांच्या सानिध्यात असताना इथे एक सुंदर असा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्वतः त्यांना जिथे आमच्याकडे ज्या मुलींनी पूर्णतया क्लास करून सलोन ओपन केलेलं आहे आणि त्या सलोनचं त्यांचा आम्ही इथे सत्कार पण केलेला आहे. आणि ज्या मुलींनी आता कार्यरत आहात, म्हणजे ज्या मुली आता क्लास कंप्लीट केल्यानंतर स्वतःच्या पायावर उदरनिर्वाह करत आहेत, त्यांचे पण सर्टिफिकेट केले. ज्यांचा क्लास कंप्लीट झालेला आहे, 1 इयरचा डिप्लोमा कंप्लीट झाला, अशासुद्धा मुलींचा आम्ही इथे सत्कार केलेला आहे आणि त्यांचं सर्टिफिकेशन ग्रॅज्युएशन डे हा संपन्न झालेला आहे. आणि जर कोणाला नवीन ॲडमिशन घ्यायचं असेल नवीन याच्यामध्ये क्लासमध्ये, तर आमची 7 मेपासून नवीन बॅच सुरू होत आहे आणि नवीन बॅचचा रूल असा आहे की लवकरात लवकर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे.
कारण आमचे सीट लवकर बुक होतात. आता सध्या जवळजवळ अकॅडमीमध्ये 400 ते 500 मुली शिकत आहे आणि तुम्हीसुद्धा या गोष्टीचा नक्कीच फायदा घेऊ शकता आणि लाभ घेऊ शकता. तर अशी संधी गमावू नका. त्यासाठी माझा नंबर देत आहे मी तुम्हाला 9673090882 आणि माझा इन्स्टा ID आहे सुनीता दोंड या नावाने. तर तुम्ही नक्कीच आवर्जून माझ्या इन्स्टा पेजवरती जाऊन सर्च करा, सुनीता दोंड या नावाने माझा इन्स्टा ID आहे, तुम्ही बघू शकता. इथे खूप सुंदर पद्धतीने मुलींना इथे 100% शिकवलं जातं आणि त्यांच्या पायावर उभं राहण्याची एक संधी असते. स्वतः इथून शिकून गेल्यानंतर 100% त्या पार्लर खोलतातच आणि असं छान असं त्यांना रिस्पॉन्स पण येतो, सक्सेसफुल आहे. Thank you so much. अजून काही क्युरी असेल तर नक्की माझ्या नंबरवरती कॉल करा आणि मी तुम्हाला आवर्जून लवकरात लवकर भेटेल नेक्स्ट शोमध्ये. Thank you so much.
सध्या या ब्युटी अकॅडमीमध्ये जवळपास 400 ते 500 मुली शिकत आहेत आणि इथून शिक्षण घेतलेल्या मुली या 100% त्यांच्या पायावर उभ्या राहत स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात, असं मत या ब्युटी अकॅडमीच्या संचालिका international makeup artist Sunita Daund यांनी व्यक्त केलं.
माझं नाव माधुरी खैरनार. मी औरंगाबाद जिल्ह्यातून वैजापूरमधून इथं क्लासला जॉईन केलेला आहे. मॅडमचे आणि माझे 2-3 वर्षापासून संपर्क आहे, कॉन्टॅक्टमध्ये असतो आम्ही, पण क्लासपर्यंत येण्याची काही अजून माझी संधी झाली नव्हती. पण अचानक साक्षात मला मॅडमांच्या रूपात गुरुच भेटले. काही कारणास्तव मी मॅडमशी बोलली, मॅडम मला बोलले की तू ही बॅच जॉईन करून घे. तर इतक्या चांगल्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने मॅडम मार्गदर्शन करत असतात. कोणत्याच प्रकारचा इगो नाही त्यांना. कोणती पण गोष्ट इतकी सहजपणे समजून सांगतात, त्यामुळे आम्हाला पण सहजपणे सगळ्या गोष्टींचं नॉलेज येऊन लागलेलं आहे. कोणतं प्रोडक्ट कधी वापरायचं, कसं यूज करायचा, त्या गोष्टींचं इतकं नॉलेज आलंय ते आम्हाला बाहेर कोणत्याच क्लासमध्ये नाहीच येणार आणि आलंच नसतं. की आम्हाला खरंच म्हणजे 15 दिवसात आम्ही सायडर मेकअप शिकून गेलो. मॅडमनी आमच्या हातात इतक्या लवकरच आम्हाला बाहेर जाण्याची संधी दिली, मॅडमनी ब्राईडपर्यंत पोहोचण्याची संधी दिली. म्हणजे इतर पार्लरमध्ये तर अजून सहसा अशी संधी कोणाला भेटतच नाही की डायरेक्ट मेकअप करण्याची किंवा मेकअप डायरेक्ट दाखवण्याची. पण मॅडम समोर आम्हाला बोलवून साक्षात म्हणजे कसा मेकअप केला जातो, काय केलं जातं, त्या प्रकारे आम्हाला डायरेक्ट शिकवलं, म्हणजे शिकवण्यापेक्षा डायरेक्ट समोर दाखवतात की अशा अशा प्रकारे हा काय असा मेकअप केला जातो. तर म्हणजे मॅडमच्या खूप मन खूप सुंदर आणि खूप साफ आहे, त्यामुळे मॅडम आम्हाला खूप पुढे नेतील. आणि माझी हीच इच्छा आहे की माझ्या डोक्यावर मॅडमांचा सदैव हात पाहिजे, तर मी साक्षात काहीतरी करून दाखवेल, हीच माझी इच्छा आहे. Thank you.
त्यामुळे जर आपल्यालाही मेकअप आर्टिस्ट बनायचं असेल तर नक्कीच सुनीता दौंड यांच्या international makeup artist beauty academy या स्कूलमध्ये प्रवेश घ्या किंवा 9673090882 या मोबाईल क्रमांकावर आजच संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करा आणि मेकअप आर्टिस्ट बनण्याचं स्वप्न पूर्ण करा. जागर जनस्थानसाठी अश्विनी पुरी, nashik.